तर नितीन गंगाराम घाडगे यांनी तिथं पोल्ट्री व्यवसाय चालू केलाय चालू केलाय तर तो बेकायदेशीर आहे.
हं.
आम्ही दोन हजार एकवीसला जेव्हा बांधकाम चालू होतं तेव्हा तिथं हरकत घेतली होती की इथं पोल्ट्री व्यवसाय होऊ देऊ नका, याचा आम्हाला त्रास होईल भविष्यात, त्याच्यामुळे हा काही व्यवसाय तुम्ही करू नका.
हं.
सगळी ग्रामपंचायत सदस्य, सगळी बॉडी, ग्रामसेवक सगळे तिथं आले.
हं.
ते बो त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की इथं पोल्ट्री व्यवसाय तुम्हाला करता येणार नाही. तर ते बोलले आम्ही दुसरा कुठलाही गायांचा वगैरे काही पण पाळू, पण आम्ही पोल्ट्री व्यवसाय नाही करणार.
हं.
त्रास झाला आम्ही लगेच ते बंद करून टाकू काही व्यवसाय केला तर, असं त्यांनी ग्रामपंचायतीला लेखी पण दिली.
हं.
आणि आज आम्ही एवढ्या विनवण्या करून आमचं ऐकत नाहीये तो व्यक्ती आणि तो व्यवसाय काढत नाहीये.
ग्रामपंचायतची काय भूमिका आहे याच्यात?
ग्रामपंचायतची भूमिका आहे की आज आम्ही करतो उद्या आम्ही करतो असंच चाललंय.
नाही नाही असं नाही, ग्रामपंचायतचं काम आहे पहिलं.
ते म्हणतात ती डायरेक्टली आम्ही त्यांना पत्र व्यवहार केला एवढा इथंच आहेत प- स- सरपंच सुद्धा वर आहेत.
सरपंच आले होते का नाही इथं? मग सरपंचांचं काम आहे नाही. आता एवढे लोक इथं उपोषणाला बसले आहेत, त्याची दखल घेतली पाहिजे. आणि हा गाव पातळीवरचा विषय आहे, तुमच्या आरोग्याचा प्रश्न आहे हा.
अहो कोणी दखल घेत नाही. आमची लहान लहान मुलं फार आजारी पडतात, आम्हाला फार त्याचा
सरपंचांचं काम आहे, गावचे ते प्रथम नागरिक आहे, शा त्यांचंच जबाबदारी आहे सगळ्यात पहिली, आणि प्रशासनाने सुद्धा त्या दखल घेतली पाहिजे.
प्रशासनाने आम्ही पत्रव्यवहार केले.
आज कितवा दिवस आहे तुमचा उपोषणाचा?
आम्ही सकाळी बसलोय दहा वाजता उपोषणाला,
नाही नाही मग अजून कुणी झालं नाही का तुमच्याकडे?
कोणीच नाही आलं इथं, कोणीच नाही आलं.
नाही, नाही, चुकीचं
ते सरपंच मॅडम आलत्या.
ग्रामपंचायतची बॉडी सुद्धा पूर्ण संपूर्ण इथं नाहीये,
चुकीचं आहे.
नाही नाही ऐका,
जर
ग्रामसेवक पण नाही
अ ऐका ऐका ऐका, तसं नाही. सरपंच मॅडम सदस्य काही इथं होते ना मगाशी.
आहेत ना, पण संपूर्ण बॉडी कुठे आहे साहेब इथं?
तर ठीक आहे, संपूर्ण तर कोण यात्रेला गेलं असेल ते सरपंच आलते ना.
नाही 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 संपूर्ण नाही उद्या, पण त्यांनी तुमची भूमिका समजून घेतली, त्याच्याबाबत काही ठोस निर्णय घेतला का नाही त्यांनी?
नाही, आउटपुट
नाही, काहीच नाही.
त्यांनी
हा, मग ते महत्वाचं.
शून्य.
पत्रव्यवहार केला आता की तीन तारखेला बंद करतो.
नाही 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 हम्म.
तीन तारखेला त्याला सांगितलं की तीन तारखेच्या आत तुम्ही बंद करा, नाही तर आम्ही चार तारखेला येऊन ती बंद करतो. चारही तारीख गेली, पाचही आली, तरी पण हे बंद करीना.
नाही नाही असं नुसते आश्वासनं देऊन उपयोगाचे नाही.
नुसते आश्वासनं दिलेत आम्हाला, तीन वर्ष आश्वासनं देत चालल्यात.
त्यांनी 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 त्या विरोधात ठोस कारवाई केली पाहिजे. तुम्हाला ठोस तशा पद्धतीचं लेखी दिलं पाहिजे की बाबा एवढ्या काय ठीक आहे, थोडी मुदत घ्या तुम्ही, पण तुम्हाला शब्द लेखी स्वरूपात तिथं दिला पाहिजे आणि ती त्यांची जबाबदारी.
तो पोल्ट्रीवाला म्हणतो मी बंद करत नाही, काय करायचं करा.
नाही नाही असं असं ही अरेरावीची पद्धत आहे.
त्यांनी सरपंच बाईंनाच म्हणाले.
नाही, लोकांचं आरोग्य जर धोक्यात येत असेल तर आपण ते नागरी वस्तीपासून दूर केलं पाहिजे ना तो व्यवसाय. व्यवसाय करायला कोणाला काही बंधन नाही, पण जर कोणाचं आरोग्य धोक्यात येणार असेल, लोकांचं आरोग्य जर धोक्यात येणार असेल, नागरिकांचं लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येणार असेल, तो व्यवसाय त्या ठिकाणी त्यांनी नाही केला पाहिजे.
तिच्या आधी पण पहिले दोन पोल्ट्री आहेत. एखाद्या बाईच्या पोरांना दोन दोन आठवड्याला पोर डॉक्टर न्यावं लागते.
व्यवसायाला आपलं बंधन नाही कोणाला, ते स्वातंत्र्य आहे. बाबा थांबा दोन मिनिटं. त्याला विरोध नाही त्या व्यक्तीला, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे, परंतु नागरी वस्तीपासून त्यांनी दूर ठिकाणी त्या गोष्टी केल्या पाहिजेत, त्यांना विरोध नाही आपला. परंतु जर लोकांच्या तक्रारी येत असतील, लोकांचं आरोग्य धोक्यात येत असेल, तर त्यांनी पण ते समजून घेतलं पाहिजे आणि प्रशासनाने आणि ग्रामपंचायतीने याची दखल घेऊन तुम्हाला न्याय दिला पाहिजे, तुमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि तो निर्णय घेतला पाहिजे.
मगाशी एक ग्रामपंचायत सदस्य असं म्हणाले का त्यांचे पोल्ट्रीमधले पक्षी गेले का महिनाभर आमच्या कुटुंबातली माणसं आजारी पडतात, प्रत्येकाला एक हजार रुपये खर्च येतो, किती सहन करायचं म्हणे आम्ही.
हम्म. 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 हम्म.
ग्रामपंचायत सदस्य तर काय बोलायचं बाबा मला?
हो,
ग्रामपंचायत, अरे बाबा निर्णय घेणारे तुम्ही आहात, तुम्ही परवानगी कशी दिली त्यांना?
विना परवाना आहे,
परवानगीच नाही त्याला, बेकायदेशीर आहे ती.
मग तुम्ही कारवाई करा ना त्याच्यावर.
मुद्दा तोच आहे.
परवानगी जर घेतली नाही तुमची तर कारवाई करा ना, तुम्हाला अधिकार नाही का? ग्रामसेवकांनी तरी समजून सांगा बाबा, जर काही अडाणी मंडळी असतील त्याच्यामध्ये तर. आता काय बोलायचं, ग्रामसेवकांनी तरी त्याला कायदा नियम सगळे सांगितले पाहिजे ना समजून.
ग्रामसेवकच
भाऊसाहेब कोण आहेत?
आलेच नाही अजून.
जंजाळ साहेब आहेत, भाऊसाहेब.
आलेच नाहीत का? भाऊसाहेबांनी तर सांगितलं पाहिजे. आता काय आहे बघा, आपल्यातली मंडळी जरी ग्रामपंचायतमध्ये निवडून गेली तर सगळ्यांना त्याच्यातलं ज्ञान असतं, अशातलाही काही भाग नाही. पण भाऊसाहेबांनी पण सांगितलं पाहिजे ग्रामसेवकांनी, बाबा असं नाही असं होईल, करता येईल आपल्याला, तसं तसं करता येईल. पण आता ही बिचारी सगळी मंडळी इथं बसल्यात, आमच्या या बा माता भगिनी बिचारा सगळ्या बसल्या, यांची दखल घेतली पाहिजे ना.
माता बहिणींचा विचारच नाही आमच्या पंचायतीला, काय विचार नाही त्यांना.
हा ना, नाही नाही, हे चुकीचं आहे, पूर्णपणे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
वाघ आला नेलं तरी काय हरकत नाही प- पंचायतीला आमच्या.
आणि हे बघा कसं होतंय, जर नागरिकांच्या आरोग्याशी कोणी खेळणार असेल तर मग आम्हाला याच्यात उतरावं लागेल, मग नाईलाजानं. उगाच आता त्याचा लई हे नका करून घेऊ.
तो आता तो आता धमकी देऊन गेला ना इथून, मी बंदच नाही करणार.
कोण धमकी?
संपूर्ण ग्रामपंचायतला एक राव येऊन धमकी देऊन जातो.
अहो त्याच्या धमकीचं काय नसतं हो, प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. ते ग्रामपंचायतीनं त्याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
सर
आणि असे धमकी बिमकीने नाही काय होत. आणि त्याची खात्री करून जर ते ऐकत नसतील तर पोलीस प्रशासन आहेच ना त्याला. असं काही दादागिरीचं राज्य चालतं काही?
हे हे सरपंच आहेत
या मॅडम. मॅडम, जर यांच्या आरोग्याला धोका होत असेल तर तुम्ही त्याच्याबाबत ऍक्शन घ्या ना.
बाई ती.
ऍक्शन आम्हाला आता कसं आहे, वरून आम्हाला समजा आता हे तिथं पक्षी आहे त्याची, आम्हाला काही वरून अधिकाऱ्यांनी, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी काही लेटर दिलं पाहिजे ना त्यांनी.
हम्म.
आम्ही सील असं डायरेक्ट जाऊन सील नाही ना करू शकत.
हे बघा, हे बघा, त्यांनी हे बघा, प्रत्येकाला स्वतःचा व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, परंतु नागरी वस्तीच्या ठिकाणी असा व्यवसाय केल्यामुळे जर लोकांचं आरोग्य धोक्यात येत असेल तर तुम्ही तुम्ही त्याला काही नोटीस वगैरे ग्रामपंचायती दिली का?
हा हा. नाही नाही, पण आम्ही जाऊन सहा सात नोटिसा दिल्या त्याला.
मग त्याच्यावर लिगल ऍक्शन घ्या ना तुम्ही.
बरं, चार वेळा जवळ बोलू नाही समजून त्यांनी सांगितलंय.
ग्रामपंचायतच्या वतीनं काय कायदेशीर ऍक्शन घ्या ना तुम्ही त्याच्यावर, तुम्हाला पण अधिकार आहे.
पण मग कायदेशीरच ऍक्शन, पण आम्हाला कायदेशीर ऍक्शन घ्यायला आम्हाला आता ब- आहेत आता गा भाऊसाहेब जुन्नरला आहे ते ना आरोग्य अधिकारी घेऊन येतात.
भाऊसाहेब कुठे आहेत? भाऊसाहेब कसं होतं, मी भाऊसाहेब असते तर त्यांच्याशी व्यवस्थित बोललो असतो.
बीडीओ बीडीओ घेऊन या, बीडीओ साहेब पण येतात. मग ते म्हटले बघू आपण काय करायचं, ते येतात एक तासात आता.
हो हो, व्हिडिओ येतात का?
हा, बीडीओ पण
असं म्हणाले अकरा वाजता.
नाही नाही, आता मी बोलू का पाहिजे
येतात म्हटले आता.
अकरा वाजता
त्यांच्याशी?
हा हा, चालेल.
मग काय होतंय, मग आम्हाला या तुमच्या गावकीच्या विषयामध्ये उगाच उतरायला नका लावू.
काय?
नाही, ही लोक काही आपलं काम धंदा नाही त्यांना, काय ते वेडी म्हणून बसलेत काही
आता ऐका ना, हे सर्कल साहेब आहेत, काय ते तरतूद विचारा ना.
साहेब सांगा, तुम्हीच सांगा.
तरतूद काय?
ही एवढी लोक सगळी बसली आहेत, तुम्ही सांगा ना कायद्यात काय तरतूद आहे सांगा.
कसं व्यवसाय चालू केलेला आहे, त्याचा दुबार व्यवसाय आहे. हाताचा जर विचार केला शेतीसाठी होतच आहे. आणि आता कसं गावाला त्याचा उपद्रव होणारच आहे शेवटी. ते पक्षी आहेत ते काय जाण्यास आपले नाही सर.
नाही नाही, पण मानवी वस्तीच्या लोकवस्तीपासून जरा दूर त्यांनी केलं पाहिजे ना.
केलं पाहिजे ना.
कोण आपल्यामुळे बघा, व्यवसाय प्रत्येकाला करण्याचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल दुमतच नाही, त्यांच्या व्यवसायाला आपला विरोध नाही.
आता कसं त्यांचं काय आलं, त्यांची जमिनीच काय आलंय आता, मला वाटतं आता आदलाबदली झाली, त्यांनी सामंजस्य वाटपत्र करून घेतलं. हा गट तिकडे जाऊ शकतोय, तो गट तिकडे येऊ शकतोय.
बरं, घरगुती त्यांचा विषय आहे ना, ते आता कुठलं तरी एखादं वाट
नाही नाही, मुद्दा काय आहे, आपण आपला व्यवसाय करत असताना आपल्यामुळं कोणाचं आरोग्य धोक्यात येऊ नये, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
नको आहे ना, नको आहे, बरोबर.
त्यांनी व्यवसाय जरूर करावा, त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही, शंभर टक्के करावा, त्याच्याबद्दल अजिबात त्यांच्या व्यवसायाला आपल्या शुभेच्छा.
वस्ती वस्ती
पण आपल्यामुळं जर कुणाचं आरोग्य धोक्यात येत असेल, लोकांना त्रास होत असेल त्याचा, ते ते म- सांभाळलं पाहिजे.
बरोबर, तेवढं जपलं पाहिजे ना, त्याच्या जपलं
नाही नाही, ग्रामपंचायत काय म्हणते, आम्हाला वरिष्ठांचे आदेश नाहीत, त्यांच्यावर ऍक्शन घ्या.
वरिष्ठाचे आदेश असतात, जे वेळोवेळी पूर्तता केली असेल तर ते अधिकारी जो तो शेवटी असेल त्याला
मॅडम काय म्हणतात भाऊसाहेब?
नाही नाही, वेळोवेळी पत्रव्यवहार केलाय, पण आम्हाला असं ठोस द्या ना तुम्ही, का आम्ही येतो, तुम्ही अ, बंद करून टाका, म्हणजे सील करून टाका बा.
वेळोवेळी पूर्तता.
त्यात ते पक्षी आहे, उद्या काही पक्षाला झाल्यावर ते व्यक्ती आमच्या ऑब्जेक्शन घेणार ना, तुम्ही डायरेक्ट कसं काय हे लावलं. मग आम्हाला काहीतरी कायदेशीर मार्गदर्शन भेटलं पाहिजे ना.
बरोबर.
काय येणार आहे ना वर्षात आहे तालुका आरोग्य येतात.
नाही, आरोग्य विभागाचं कोणी आलं होतं का? हा, मग त्यांना म्हणावं पहा की जरा तुम्ही काय करताय, नुसते नोकऱ्या करताना पगार घेता का काय?
हा मग.
मला काय त्रास होतो त्या पोल्ट्रीमुळे?
माझ्या शेजारी आहे पोलोट्री, त्या पोलो आता सध्या ती बंद आहे. पण पोलोट्रीमुळे काय त्रास होतो ना, आम्ही उभ अं, भोगलेलो आहे. तुम्हाला सांगतो, अक्षरशः लॉट जर गेला तर स घरातली सर्व माणसं दवाखान्यात न्यावं लागतात. एका टायमाला एका माणसाला कमीत कमी एक हजार रुपये अं, दवाखान्याला खर्च येतोय. आणि हे झालं आरोग्याच्या दृष्टीने. ज्याला दमा आहे त्याला त्या वासाचा एवढा त्रास होतोय दम्याच्या माणसाला, तो विचारू सोयीच नका. आणि तुम्हाला सांगतो, शेतामध्ये पोलोट्री, शेतामध्ये शेजाऱ्याचा अं, जी शेती आहे, तुम्ही कोणतंही पीक घ्या, समजा फ्लावर घेतले तर त्या माश्या त्या फ्लावरवरती बसतात, ते डॅमेज होते, स्पॉट पाडतात, व्यापारी तो माल रिजेक्ट करतोय. दुसरं घ्या फुलं घ्या तुम्ही, झेंडूची फुलं, त्या माश्या त्याच्यावरती विष्ठा टाकतात, त्याला स्पॉट येतात, व्यापारी घेत नाही. असे अनेक अं, शेतमाल जे आहेत या पोलोट्र्यांमुळं खरोखर तुम्हाला सांगतो, उत्पादन खर्च म्हणजे ना अं, आफट खर्च होतोय फवारण्यांचा पण या माशांमुळे. त्या विष्ठेमुळे ना एवढ्या माशा उत्पादित होतात. अं, उत- आपले पोल्ट्री व्यवसाय अं, अं, मुलबक प्रमाणावरती नफा कमवतात, पण शेतकऱ्यांचं सुद्धा ह्याच्यात अतोनात नुकसान होतंय.
बोल नका.
मॅडम फोन उचलत नाही.
सरपंच लावायला सांगा.
पिंपरी पेंढार गावामध्ये या ठिकाणी ह्या सगळ्या महिला माता भगिनी आणि तिथले सगळे पुरुष मंडळी या ठिकाणी सकाळपासून उपोषणाला बसलेले आहेत. या आंदोलनाची अद्यापपर्यंत प्रशासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारे दखल घेण्यात आलेली नाही.
तालुका आरोग्य अधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांना मी आता फोन लावला होता, त्या मॅडमनी माझा फोन उचललेला नाही. आणि बेजबाबदारपणे जर असे अधिकारी वागत असतील तर इथल्या नागरिकांना त्या ठिकाणी न्याय कसा मिळणार आणि अधिकाऱ्यांना सरळ कसं करायचं हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेला चांगलं माहिती आहे. मॅडम माझ्या दृष्टीनं महिला आहेत, त्यांचा मी आदर करतो, पण आपण एक नोकर आहात, आपण प्रशासनाचे आपलं जनतेचे नोकर आहात, आपण या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी बसलेला आहात, केवळ पगार घेण्यासाठी बसलेला नाहीत. तुमची जबाबदारी आहे, हा लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळं तालुका आरोग्य अधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांनी तातडीने या ठिकाणी आलं पाहिजे आणि हा विषय मार्गी लावला पाहिजे. गावचे सरपंच असतील किंवा तालुक्याचे बीडीओ असतील, आरोग्य अधिकारी असतील, प्रशासनातल्या सगळ्याच लोकांनी या ठिकाणी येऊन या महिला भगिनी असतील किंवा सगळे ग्रा ग्रामस्थ त्या भागातले असतील त्यांच्या आरोग्याला जो काही धोका निर्माण झालाय त्या संदर्भामध्ये या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि जर निर्णय घेतला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना याच्यामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना एकदा याच्यामध्ये उतरली तर मग अधिकाऱ्यांना कसं सरळ करायचं, कसं वटणीवर आणायचं हे आमचं त्याच्यामध्ये हातखंडा आहे. त्यामुळे ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. या नागरिकांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पोल्ट्री हटाव, पोल्ट्री हटाव, पोल्ट्री हटाव, मुर्दा मुर्दा मुर्दाबाद, मुर्दाबाद. पण प्रशासन उपोषणाची दखल न घेणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. उपोषणाची दखल न घेणाऱ्या प्रशासनाचा, उपोषणाची दखल न घेणाऱ्या प्रशासनाचा
आम्हाला न्याय आम्हाला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय
जय, जय. मिळालाच पाहिजे. अरे या मुजोर प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मुजोर प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या मुजोर प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आई नमस्कार. तुमच्या काय व्यथा आहेत नेमक्या?
नमस्कार. काय माझं बाळ सारखं आजारी असतंय, डॉक्टर म्हणतात जरा स्वच्छता ठेवा.
तुमचं नाव काय?
सविता अनिल मध्ये ठाकर वस्ती.
कुठे राहता? तिथे अडचण काय आहे?
अडचण काय, पोल्ट्री बांधलेली त्यांनी.
कोणी बांधलेली?
अ, नितीन गाडगे.
बरं, मग पुढे काय?
आता बाळाला वारंवार सारखं ऍडमिट करावं लागतं. बाळाचं पहिलं ऑपरेशन झालेलं आहे आवारी हॉस्पिटलमध्ये. आता पावड्यांच्या इथं आता जवळजवळ महिना नाही झाला अजून ऍडमिट होतं. वर्षात दोन तीन वेळा ऍडमिट केलं मी, पण मग आता परिस्थिती नाही. ते म्हणतात तुम्ही स्वच्छता हे करा. आता खायला दिलं तरी सारखं माशा हेच असतात.
आता दिवसभर माणसं ते म्हणतात तुम्ही स्वच्छता ठेवा. आता दिवसभर माणूस घरी राहिल्यावर आम्ही आमच्या सारख्याने करायचं काय? तरी मी द- दीड वर्ष झालं आता घरीचे, पोराला घेऊन कामावर जात नाही. प- पाच पाच मिनिटाला असं सारखं त्याला हे होतंय. पोरीला बारक्या दमा आहे.
बाळाला काय त्रास?
बाळाला सर्दी खोकला झाला का ते लगेच ऍडमिट करावं लागतं. आता त्यावेळेस अं, दादांका आम्ही मदत मागितली होती सोनवणे, पण त्यांनी दहा हजार फक्त कमी केले. बाकीचं आम्ही इकडून तिकडून गोळा केले ऑपरेशनला. त्यावेळेस अं, हे बरेचसे नाना ते होते, अं, अं, सु- हे किसन नाना ते, तर त्यांनी सांगितलं आम्ही मदत अं, तुम्हाला गावाकडून देऊ, पण ते म्हणले तुम्हाला असं दुकानांपुढे पाचशे सहाशे रुपये मागावं लागतील. पण आमची त्यावेळेस आम्हाला हेच नव्हतं म्हणजे पोराचं, मग ते डॉक्टरांनी सुद्धा गॅरंटी दिली नव्हती त्यावेळेस. मग ते नंतर त्यांनी सांगितलं का बुवा आम्ही काहीतरी थोडीफार मदत करू, पण आम्हाला त्यावेळेस कोणीच गावातल्यांनी मदत केली नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.